नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्रो, आज आपण महाराष्ट्रातल्या प्रमुख शहरामध्ये कांद्याची आवक किती आहे आणि सरासरी भाव काय आहे हे अकरा जूनचा चार्ट या ठिकाणी टाकलेला आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये आज बारा जून रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे चाळीस गाड्यांची आवक होती. तर सर्वाधिक एक नंबर कांद्याचा रेट हा अठराशे एकोणीसशे ते दोन हजार रुपये असा गेलेला आहे. तर काही वक्कल टॉप टेन हे एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे असे काही अपवादात्मक वक्कल गेलेले आहेत. तर दोन नंबर कांद्याला तेराशे रुपयापासून ते सतराशे रुपयेपर्यंत असा दर मिळालेला आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत असा विकला गेलेला आहे. तर पावसाने भिजलेला कांदा हा शंभर रुपयापासून ते सातशे आठशे रुपयेपर्यंतच विकला गेलेला आहे. तर मित्र हो, या चार्टमध्ये आपण महाराष्ट्रातील जी काही शहरे आहेत त्या शहरामध्ये अकरा जून रोजी आवक किती होती, तर या ठिकाणी आपण बघतोय की पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सव्वीस हजार क्विंटल इतकी आवक होती. तर त्या ठिकाणी कमीत कमी दर हा पाचशे चाळीस तर जास्तीत जास्त हा चोवीसशे शहात्तर, तर सरासरी हा पंधराशे पन्नास रुपये दर या ठिकाणी भेटलेला आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये देखील सरासरी जर भावाचा विचार केला तर त्या ठिकाणी फक्त बाराशे रुपये इतकाच दर मिळतो. कारण सोलापूर जा बाजार समिती असो किंवा कुठलीही असो, सर्वाधिक सरासरी दर हा सोलापूर बाजार समितीमध्ये गेल्या आठवड्याभरामध्ये कमी दिसून आलेला आहे. मात्र काही वक्कल हे हुशार व्यापारी पंचवीसशे, सव्वीसशे, कुठं दहा तारखेला तर एकोणतीसशे रुपये एका व्यापाऱ्यानं चांगल्या वाळलेल्या कांद्याला दर दिला होता. आणि संबंधित शेतकऱ्याचा मी व्हिडिओ देखील केला होता. खरं तर एक नंबर कुठलाही विद्यार्थी असेल किंवा शेतकरी असेल त्याचा आपण तो व्हिडिओ टाकलेला होता. नमस्कार.